वळूयात पुढच्या बातमीकडे. सावित्रीबाई फुले यांच्या साताऱ्यातील स्मारकाचा मार्ग मोकळा झालाय. स्मारकाचा अंतिम आराखडा सादर करा, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी हे निर्देश दिले. संत शिरोमणी सावतामाळी तीर्थक्षेत्राच्या कामांना गती द्या. मंत्री गोरे आणि मंत्री उईकेंची संयुक्त बैठक पार पडली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता साताऱ्यातील सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचा मार्ग मोकळा झालाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची संयुक्त बैठक ही पार पडली आणि या बैठकीमध्ये बघितलं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या साताऱ्यातील स्मारकाचा मार्गासाठी आता हा मार्ग मोकळा झालेला आहे. स्मारक उभारणीचा खर्च नियोजनाचा अंतिम आराखडा सादर करा असं या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसंच ग्रामविकास मंत्री संत शिरोमणी सावतामाळी तीर्थक्षेत्राच्या कामांना गती द्या असे निर्देश देखील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. तसंच यवतमाळ जिल्ह्यातील विविध विकास कामांबाबत या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि यवतमाळ जिल्ह्यातील घरकुल नसलेल्या नागरिकांना घरकुल देण्यासाठी कारवाई करा आणि भूमिहीन गरीब कुटुंबांना गावठाणमधील जागा उपलब्ध करून द्या असे देखील प्रस्ताव या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित निश्चित धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.